जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोलापूर APMC सोलापूरमधले कांदा बाजारावर सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथील शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज सोलापूरमध्ये कांदा आवक जास्त म्हणजेच 220 गाडी कांदा आवक सोलापूर APMCमध्ये होते. बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 4400 ते 4500 रुपयाने विकले गेले, तर मोठे कांदे 4100 ते 4300 रुपये, मीडियम 3800 ते 4000 रुपये, गोल्टा 3300 ते 3400 रुपये, गोल्टी 3000 ते 3200 रुपये, चिंगळी 2400 ते 2700 रुपये असा बाजारभाव सोलापूर APMC Solapur येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.